थोडंसं वाटलं हे घे, मागे घे.
नाही, बोला.
नमस्कार, मी MANOJ BHOYAR, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पावसाळी अधिवेशन Vidhansabha निवडणुकीच्या पूर्वी झालेला आहे. अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करण्यात आला, त्याला मंजुरीही देण्यात आली. पण याही अधिवेशनामध्ये नेमके कोणते असे मुद्दे होते जे जनतेच्या जवळचे होते, शेतकऱ्यांचे होते, दूध उत्पादकांचा महत्त्वाचा मुद्दा होता, त्याला दर मिळत नाही म्हणून आंदोलन करण्यात आलं, असे असंख्य मुद्दे होते. पण कोणत्या मुद्द्यांची तड लागली आणि हे अधिवेशन सार्थकी कसं लागलं आणि सरकारच्या पदरात नेमकं काय पडलं, या मुद्द्यावर मी ज्येष्ठ पत्रकार आणि पुढारीचे राजकीय संपादक प्रमोद चुंचुवार यांच्याशी चर्चा करणार आहोत. या अधिवेशनाचं फलित नेमकं काय?
तर या अधिवेशनाचं फलित प्रत्येकाच्या दृष्टीने वेगवेगळं आहे. आपण जर विरोधकांच्या दृष्टीने बघायला गेलं तर त्यांनी हा प्रयत्न केला की हे सरकार किती अपयशी आहे हे सिद्ध करण्याचा हा प्रयत्न केला आणि विशेषतः यावेळेस विरोधक अधिक आक्रमक होतील असं वाटलं होतं, कारण लोकसभेमध्ये त्यांना प्रचंड यश मिळालं होतं आणि Congress संपल्यास जमा आहे असं जेव्हा एक चित्र निर्माण झालं होतं, त्याला छेद देणारी स्थिती यावेळेस निर्माण झाली होती आणि Congress चे 13 खासदार निवडून आले आणि त्यामुळे विरोधी पक्षनेतेपद Congress कडे आहे, खाली वर शिवसेनेकडे आहे, दोघांची स्थिती सुधारलेली आहे. परंतु ती जी आक्रमकता या विरोधी पक्षांनी दाखवायला पाहिजे होती सरकारचं अपयश चव्हाट्यावर आणण्यासाठी, त्या प्रमाणात आक्रमकता मात्र विरोधी पक्ष दाखवू शकला नाही. हा एक गंभीर प्रश्न आहे. दुसरं सरकारच्या बाबतीत बघायला गेलं तर सरकारचं हे सगळ्यात शेवटचं अधिवेशन आहे. 14वी Vidhansabha आहे, या 14व्या विधानसभेचं हे शेवटचं अधिवेशन आहे. त्यामुळे हे सगळं हे जे अधिवेशन होतं हे झालेलं आहे, हे प्रचाराचं अधिवेशन होतं की आम्ही काय काम केलं. आपण जर बजेटचे भाषणं त्यापूर्वीचे भाषणं ऐकले असतील, वाचले असतील तर त्याच्यामध्ये शेतकऱ्यांसाठी आम्ही हे केलं, महिलांसाठी हे केलं, असं करून मग सरकारने महिलांना लाडकी बहीण योजना घोषित केली, मुलींच्या मोफत शिक्षणाची घोषणा घोषित केली. तर Vidhansabha अधिवेशनाचा आपल्या प्रचारासाठी आणि आपली बाजू मांडण्यासाठी अतिशय प्रभावीपणे वापर सत्ताधाऱ्यांनी केलेला दिसतो. त्या तुलनेत विरोधक कमी पडले असं मला.
पण मला एक सांगा की लोकसभा निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांचा मुद्दा ऐरणीवर आला, कांदा निर्यात बंदीचा मुद्दा असेल, भले तो केंद्राशी संबंधित आहे, पण फटका लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांना बसला. त्यानंतर सोयाबीन आणि कापसाचा मुद्दा महत्त्वाचा होता आणि आता तर असा हंगाम आहे की तिथे तुम्हाला खतं चढ्या भावानं मिळतात. त्यानंतर दूध उत्पादकांचा मुद्दा आहे, बियाणांचा मुद्दा आहे, परत क्रॉप लोन, पीक विमा हे मुद्दे नेहमीचे आहेत, अनेक वर्षांपासून सगळे रेंगाळत आलेले मुद्दे ते आहेत. पण या अधिवेशनात त्यावर चर्चा घडवून आणणं हे आवश्यक होतं.
मला वाटतं याच मुद्द्यांवर चर्चा व्हायला पाहिजे, कारण आपली शेतीची इकॉनॉमी आहे आणि आपण म्हणतो की कृषी आधारित इकॉनॉमी आहे, मान्सूनवर आधारित आपली इकॉनॉमी आहे, मान्सून चालू आहे आणि शेतीचे कामही चालू आहेत. अशा वेळेला शेतकऱ्यांना काही महत्त्वाच्या अपेक्षा होत्या. विरोधकांसाठी चांगला मुद्दा होता की विरोधकांची सत्ता असलेल्या तेलंगणा सरकारने तिथे शेतकऱ्यांना कर्जमाफी दिलेली आहे, ती लागू झाली आता. अशा वेळेला तेलंगणाचं उदाहरण देऊन बघा आमच्या सरकारने कर्जमाफी लागू केली, तुम्ही कधी करता असं म्हणून विरोधक एकही दिवस आक्रमक झाला नाही. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर विरोधकांनी सभागृह बंद पाडलं, डोक्यावर घेतलं, असं कधीही पाहायला मिळालेलं नाही. कदाचित म्हणजे सभागृह बंद पाडण्याचं मी समर्थन करतोय असं नव्हे, पण लोकशाहीमध्ये आता एक पद्धत रूढ झालेली आहे की जोपर्यंत तुम्ही एखादा विषय डोक्यावर घेत नाही, सभागृह बंद पाडत नाही, सरकारला धारेवर धरत नाही, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर, ग्रामीण भागातल्या प्रश्नावर, त्याच्यानंतर कामगारांच्या प्रश्नावर आपण साधं उदाहरण घेऊया मनोज, की दूध पावडरचा हा एक विषय आहे. दूध पावडर महाराष्ट्रामध्ये पडू नये तरी केंद्र सरकार आयात करत आहे. महाराष्ट्रातल्या दूध उत्पादक शेतकरी हे शेतकरीच आहेत, हे त्यांचा जोडधंदा. आता शेतीत तुम्ही हमी भाव देत नाहीये, तुम्ही कांद्यावर निर्यात बंदी लावताय, कापस जोडधंदा करा आणि
आणि म्हणून तुम्ही काय म्हणता की जोडधंदा करा, पूरक धंदा करा, आणि करायला गेल्यानंतर त्याला दर मिळत.
मग जोडधंदा केला की त्या जोडधंद्यावरही तुम्ही लात घालता. पावडर इकडे पडू नये महाराष्ट्राची दूध पावडर तुम्ही विदेशातून निर्यात करताय. महाराष्ट्रातलं सरकार असो की विरोधी पक्ष असो, सगळ्या आमदारांनी एकमुखाने त्या निर्यातीचा विरोध करायला पाहिजे होता, पण सत्ताधारी आपल्या पक्षाचं सरकार आहे म्हणून तोंडात मूग गिळून बसले. खरं तर तो ही चुकीचा प्रकार आहे आणि विरोधक त्याप्रमाणे आक्रमक व्हायला पाहिजे होते, ते आक्रमक होताना दिसत नाही.
आता बघा तुम्ही
मी याच्यात आणखी एक मुद्दा आपल्याला जोडू इच्छितो की परवा या संदर्भात दूध उत्पादकांच्या अनुदानाच्या संदर्भात आणि भावाच्या संदर्भात मंत्रालयात मिटिंग झाली, महसूल मंत्र्यांनी घेतली, विखे पाटलांनी, त्याला सत्ताधारी आणि विरोधी पक्षाचे दूध पट्ट्यातले आमदार होते, शेतकरी संघटनांचे नेते होते, त्याच्यात सुद्धा काही निर्णय निघाला नाही. महाराष्ट्र सरकारने गाईच्या दुधाला प्रति लिटर 30 रुपये भाव द्या असे आदेश दिलेले आहेत, पण ते आदेश देऊन आज 15 दिवस झाले तरी दूध संघ आणि खाजगी डेअरी या आदेशाची अंमलबजावणी करायला तयार नाही आणि सरकार त्यांच्यासमोर लाचार आहे.
याचं कारण असं की निवडणुकीचं गणित आहे आणि ते सगळे सहकार पट्ट्यातले वेगवेगळ्या पक्षाशी काय, राष्ट्रवादी आणि Congress पक्षाशीच पूर्वी संबंधित लोक होते आणि आता भाजपचं राजकारण मोठं झालं गेले अनेक वर्षांमधून ती माणसं सहकारातली इकडे आलेली आहेत.
संबंधित लोक हो इकडे आले, हो.
एक अत्यंत या ओबीसी आरक्षण आणि मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जेव्हा गजब झाला सभागृहात आणि सत्ताधारीच आक्रमक झाले विरोधकांवरती की तुम्ही तुमची भूमिका स्पष्ट करा, ओबीसी आरक्षण, ओबीसी मधनं मराठा आरक्षण द्यायचं किंवा नाही या मुद्द्यावरती. आता त्या गोंधळामध्ये एक अत्यंत पेपर फुटीचं आणि पेपर लीकचं एक अत्यंत महत्त्वाचं विधेयक पास झालेलं आहे, त्यावर नाही चर्चा झाली. दुसरा पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट नावाचा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे, म्हणजे विधेयक आहे, ते मांडलं गेलं विधानसभेत. विधान परिषदेत काय झालं माहिती नाही, कायद्याचं नंतर काय होईल माहीत नाही. हा पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट 2014 ते 2019च्या काळामध्ये फडणवीस सरकारमध्ये तो आणला गेला, तेव्हा ते गृहमंत्री होते, ज्याचा तरतुदींना विरोध झाला आणि मग तो बासनात गुंडाळला गेला, नाच सोडला राज्य सरकारने. पुन्हा एकदा ते विधेयक गृहमंत्री या नात्याने त्यांनी ते मांडलेलं आहे विधेयक, आणि हा पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट असा आहे की यामध्ये नक्षलवादी चळवळी ज्या शहरामध्ये फोफावल्या असा सरकारचा दावा आहे किंवा आरोप आहे, त्या सहभागी असणाऱ्या लोकांना थेट 7 वर्षांची शिक्षा होणार आहे. आणि अशा प्रकारचे आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश नक्षल प्रभावित राज्यामध्ये हा पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट अस्तित्वात आहे. आता भीमा कोरेगाव प्रकरणात सुद्धा अनेक लोकांना वेगवेगळ्या तुरुंगात टाकलं गेलं, त्यांना जामीन मिळाला नाही. आणि शहरी भागात तुम्ही माओवादी विचारसरणीला पाठिंबा देता किंवा त्याचा प्रचार करता असा तो आरोप आहे. आता ते चुकीचं आहे, अर्थात त्याचं समर्थन होऊ शकत नाही, पण संशयाच्या आरोपाखाली सुद्धा अटक होईल आणि तुम्हाला जामीन मिळणार नाही, यावर सुद्धा सदनामध्ये का चर्चा झाली नाही, हा माझा तुम्हाला प्रश्न आहे.
नाही, कारण याचं कारण असं आहे की ते काल फक्त टेबल करण्यात आलं आहे, ते चर्चेला सादर करण्यात आलं नाही, फक्त टेबल करण्यात आलं. आणि म्हणजे जनरली प्रोसेस अशी असते की विधेयक आधी टेबल होतं आणि मग नंतर अध्यक्ष किंवा आणि सगळे मिळून ठरवून त्या दिवशी ती चर्चा होते.
चर्चा
तर ते फक्त ऑन रेकॉर्ड त्यांनी आणून ठेवलं आहे की जेणेकरून आम्ही हे विधेयक मांडलं होतं, हे यावं. आणि आज अशी भीती होती की कदाचित आजच्या गोंधळात गदारोळात ते पास करून टाकतील असे पण होते. आता सध्याचं स्टेटस मला काय माहीत नाही, परंतु ते विधेयक जे आहे ते अत्यंत धोकादायक असं एक विधेयक आहे की एखाद्या माणसाला आज आपण बघतोय की नुसतं शहरी नक्षलवादाचा हे कायदा नसताना सुद्धा शहरी नक्षलवादाच्या नावाखाली भीमा कोरेगावला जोडण्यात आलं. मग त्याच्यात फादर स्टॅन स्वामी असतील, साईबाबा असतील, ढवळे असतील, सुधीर ढवळे असतील, वरवरा राव असतील.
वरवरा राव वगैरे. हा,
स्टॅन स्वामी तर मरण पावले तुरुंगामध्ये, त्यांना साधं सीपर सुद्धा दिलं नाही पाणी पिण्यासाठी. इतक्या अमानवीय पद्धतीने त्यांची एक प्रकारे तुरुंगात हत्या करण्यात आली. आणि हा सरळ सरळ दलित बहुजनांचे जे सगळे संघर्ष चिरडून टाकण्याचा हा एक उच्चवर्णीय जातीवादी सगळा षडयंत्र आहे असं मला वाटतं हे कायदा म्हणजे. कारण जेवढ्या विद्रोही चळवळ आहे, जेवढ्या पुरोगामी चळवळी आहे, संविधानासाठी लढणाऱ्या चळवळी आहे, त्यांना सहजपणे तुम्ही शहरी नक्षलवादी ठरवू शकता. त्याच्यात अशाही तरतुदी आहे की तुम्ही एखाद्या प्रतिबंधित संघटनेचे सदस्य नसलात तरी तुम्हाला 2 वर्षाची शिक्षा होऊ शकते.
पण जर शहरामध्ये नक्षलवाद फोफावला असेल तर त्यावर कारवाई तर राज्य सरकारला, पोलिसांना करावी लागेल की नाही?
नक्षलवाद थोपवला असेल तर त्याची कारवाई करायलाच पाहिजे आणि विद्यमान कायद्यानुसार ती कारवाई होतच आहे. शहरी नक्षलवादाचा कायदा नसताना सुद्धा जर ढवळे आतमध्ये आहे, जर वरवरा राव आतमध्ये आहे आणि नक्षलवादाला मदत करा, UAPA सारखा कायदा आहे, अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट आधीपासून आहे, त्याच्या अंतर्गत कायदा होतच आहे. तो वेगळा महाराष्ट्रासाठी कायदा आणण्याचं औचित्य काय होतं? त्याच्यामुळे शंका निर्माण होते आहे. कारण नक्षलवादाला बिमोड करण्यासाठी आवश्यक असलेली कायदेशीर तरतूद ही सर्वत्र पाहायला मिळते. पण मला असं वाटतं की जर खऱ्या अर्थानं सरकार गंभीर असेल की नक्षलवाद संपवलं पाहिजे तर त्याचं उत्तर हे कायद्यात दडलेलं नाही.
प्रस्तावित कायद्यामध्ये
नक्षलवादाला कोण पाठिंबा देतं आणि ते का पाठिंबा देतं याचं चिंतन करायला पाहिजे. आदिवासींचं शोषण कोण करतं, आदिवासींना जंगलात एखादी वस्तू घेऊन जाताना त्यांना मारझोड कोण करतं, त्यांच्यावर बलात्कार कोण करतं, त्यांच्याकडनं त्यांच्या विविध योजनांसाठी सरकार त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. म्हणजे आपल्याला कल्पना आहे की अजूनही आदिवासींच्या भागामध्ये वीज पोहोचलेली नाही, त्यांच्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नाही. आपण मुंबईच्या जवळ पालघरमधल्या मागच्या 2 महिन्यापूर्वीची बातमी वाचली असेल की त्या जिल्ह्यामध्ये डहाणू तालुक्यातल्या एका गावामध्ये प्रसूतीसाठी आदिवासी महिलेच्या सुविधा नव्हती, तर ती डोली बनवून ती घेऊन निघाली आणि रस्त्यातच ती मुलगी मरण पावली. तर तुम्ही जर सुविधाच देणार नाही, तुमच्या असण्याचा काही तिथं विश्वास निर्माण करणार नाही, त्याच्या सुविधा निर्माण करणार नाही आणि तुम्ही फक्त आंधळेपणाने आम्ही आहोत आमच्याच बाजूने उभं राहा असं म्हणणार आहे, तर तुमच्या विरुद्ध बोलणारे लोक जे त्यांच्यासोबत आहेत ते त्यांच्यावर विश्वास ठेवतील की तुमच्यावर विश्वास ठेवतील? हे चिंतन राज्य यंत्रणेनं पण करायला पाहिजे की आपण कुठे कमी पडतो. फक्त कायद्यात याचं उत्तर नाही.
खूप धन्यवाद प्रमोद चुंचुवारजी, तुम्ही वेळ दिला.
धन्यवाद.
तुम्ही ही चर्चा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये जरूर तुम्ही त्याची नोंद करा, आम्हाला कळवा आणि काही सुधारणा असतील तर त्या नक्की सांगा. आणि तुम्ही मनोज भोयर हे माझं ऑफिशियल यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा.
नक्की करा. हो, MANOJ BHOYAR OFFICIAL हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. अशा पुरोगामी आणि अत्यंत बेधडक विचार ऐकण्यासाठी हे चॅनल आपल्याला नक्कीच उपयुक्त ठरणार आहे.
धन्यवाद.